Palghar जिल्ह्यातील dahanu तालुक्यातील अनुदानित आश्रम शाळे येथील आश्रम शाळेतील आदिवासी मुलींच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा गंभीर होताना दिसत आहे. या घटनेबाबत सविस्तर माहिती अशी की या मुलींच्या आश्रम शाळेमध्ये 19 वर्षीय मुलगा वसतिगृहामध्ये तळ ठोकून वस्तीला असल्याचे निदर्शनास आले होते. तर या घटनेची माहिती 29 मार्चला न्यूज पोलीस रिपोर्टरचे प्रतिनिधी यांना मिळाली असता ते रात्री 10:30च्या सुमारास त्या ठिकाणी गेले होते आणि हा प्रकार उघडकीस आणला. जेव्हा हा प्रकार उघडकीस आणला त्यानंतर शाळेतल्या मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक यांची दानादान उडाली आहे.
नमस्कार, न्यूज पोलीस रिपोर्टरमध्ये आपलं स्वागत. सर्वप्रथम आपलं नाव आणि हुद्दा सांगा मॅडम.
माझं नाव ज्योती मंगेश वरखंडे. मी रानशेतची सरपंच आहे.
आता ही 29 मार्चला जी घटना घडलेली होती आश्रमशाळा ranshet ह्या ठिकाणी मुख्याध्यापक असतील किंवा अधीक्षक असतील, ह्या मुलींच्या रक्षणासाठी किंवा सुरक्षिततेसाठी असतात, पण त्या ठिकाणी त्या कोणीच नव्हत्या. हे जेव्हा बातमी प्रसारित झाल्यानंतर आपल्याला काय समजलं त्याच्यानुसार ते सांगा जरा.
आता त्या दिवशी 29 तारखेची जी घटना झाली, म्हणजे हा प्रकार खूप चुकीचा आहे. कारण तिथे एवढा मोठा मुलगा, आजकाल तर कोणत्याही आता एवढं बाहेर किती वाईट प्रसंग घडत आहेत मुलींबाबत किंवा खूप लहान लहान मुलींचं शोषण वगैरे खूप ठिकाणी आता आम्ही ऐकत आहे तसं. पण हे ज्या मुख्याध्यापक मॅडमला किंवा त्या तिथे शिक्षक आहेत त्यांना समजायला पाहिजे की तुम्हाला एवढा मोठा मुलगा ठेवणे हे चुकीचंच आहे ना. आता काही झालं नाही, पण झाल्याची काही वाट आम्ही बघणार होतो का? चुकून जर काही झालं असतं तर कोण जबाबदार देणार होतं असं. आता असा प्रसंग कधीच घडू नये म्हणून आम्हाला एक आम्ही प्रकल्पाकडे जाऊन एक त्यांची कंप्लेंट केलेली आहे का आम्हाला असं परत कधी घडू नये म्हणून आम्ही हे करतो असं.
ह्याच्यामध्ये तुम्ही असे मागणी केली का संबंधित जे मुख्याध्यापक असतील किंवा जबाबदार व्यक्ती असतील त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे का नको?
हो, कारवाई तर व्हायलाच पाहिजे, कारण चुकीचं झालेलंच आहे. मुलींचा आता सुरक्षितता म्हणजे ती खाली मुली खाली राहतात आणि ते त्यांचे तो मुलगा राहतो त्याची आई आणि ते वरती. जर त्या शिड्याने खाली आले ना तर ती मुलींचीच रूम त्यांना ती आहे असं. आणि ती रूम उघडीच असते ना, चुकून काय ते त्यांचं मुलींचं आहे, तिथे मुलगा नाहीच पाहिजे म्हणून त्यांनी लक्ष द्यायला पाहिजे असं. प्रकल्पाने पण लक्ष द्यायला पाहिजे आणि काही कारवाई त्यांच्यावर करायलाच पाहिजे मुख्याध्यापिका त्यांच्यावर. कारण
ह्याच्यामध्ये जे मुख्याध्यापक आहेत माधवी मॅडम, ह्या वेळोवेळी त्या ठिकाणी राहत नाही.
आम्ही मागे पण प्रसंग झालेला त्यावेळेस मी गेलेली एक चौकशी म्हणून का मुलीला काय झालं असं.
म्हणजे मुलीला काही नाही झालं एक चांगलीच गोष्ट आहे, पण जर काय झालं असतं तर मग काय. आणि त्याच्यासाठी आम्ही मग समितीचं हे केलं, समितीचं विचारलं की इथे कोणत्या कोणत्या समित्या आहेत, त्यांची मागणी केली, माहिती आम्हाला दाखवा असं सांगितलं असं. तर मॅडम बोलली का शाळा व्यवस्थापन समिती आहे ना, ती फक्त त्यांनी स्थापन केलेली आहे, पण दुसऱ्या समित्या जी सखी समिती आहे, विशाखा समिती आहे, त्याच्याबाबत त्यांच्याकडे माहिती नाही होती. त्या बोलल्या की आम्ही पाठवून देतो असं. त्याच्यानंतर एक दोन दिवसाने त्यांनी मला फोन केला मोरे मॅडम त्यांनी, आणि मला विचारायला लागले, मॅडम तुमचं नाव काय, पोलीस पाटलांचं नाव काय आहे असं. मग मी त्यांना विचारलं की हे कशासाठी तुम्ही विचारताय, तर सांगते मॅडम समिती स्थापन करायची आहे. म्हटलं समिती स्थापन करायची असेल तर ही चुकीची गोष्ट आहे ना, असं कुठे समिती स्थापन करतात का? पालक सभा असू दे किंवा काय, त्याच्यामध्ये तुम्ही मीटिंग घ्या आणि मग समिती स्थापन करा ना, असं मी जरा त्यांना ओरडून पण बोलली, तरी पण त्यांनी दुसऱ्यांना फोन करून विचारलं की म्हणजे माझं नाव वगैरे, अजून पोलीस पाटलांचं नाव घेतलं आणि त्यांनी समिती स्थापन केली. हे चुकीचीच गोष्ट आहे. आणि त्याकडे मॅडमकडे म्हणजे लक्ष त्यांनी जास्त द्यायला पाहिजे, कारवाई तर झालीच पाहिजे असं. कारण असे किती प्रसंग म्हणजे किती वाईट घटना होत असतील तर आम्ही पण आता आलेले आहेत, ते कधी म्हणजे होत असेल नाही होत असेल एवढं लक्ष पण नाही, पण आता जर लक्ष दिलेलं आहे ना तर कारवाई त्यांच्यावर तर झालीच पाहिजे असं.
तर palghar जिल्ह्यातील dahanu तालुक्यातील अनुदानित आश्रमशाळा ranshet येथे रात्री पाळीसाठी मुख्याध्यापक अधीक्षक हे शाळेत हजर राहायला पाहिजेत, परंतु ते न थांबता एका खाजगी महिला हिला 2500 ते 5000 रुपये देऊन रात्रीच्या पाळीला ठेवले जात होते.
नमस्कार, News Police Reporter मध्ये आपलं स्वागत आहे. सर्वप्रथम नाव आणि हुद्दा सांगा.
माझं नाव सुनील बाळू गुहे. मी ग्रामपंचायत ranshet, महसूलगाव वदना पेशाध्यक्ष.
आपण ranshet आश्रमशाळेवरती जी माहिती मागवली होती ती माहिती अंतर्गत तुम्हाला माहिती मिळाली होती का, कसे ते सांगा जरा.
माननीय सरपंच मॅडम यांनी तिथली जी घटना घडली, एका मुलीने आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला, तेव्हा मुलींच्या सुरक्षेसाठी सखी सावित्री समिती, विशाखा समिती आणि शिक्षक पालक संघ समिती ह्या समिती नेमायच्या असतात. आणि मुलांमध्ये समतामूल्य वातावरण, खेडीमेडीचं वातावरण, एकमेकांविषयी प्रेम, आदर, सहानुभूती ही असली पाहिजे, ही भावना निर्माण झाली पाहिजे. म्हणून ह्या समित्या नेमून त्यांची प्रत्येक मंथली सभा घ्यायची असते, त्यांना समुपदेशन करायचं असतं. म्हणून हे सर्व संस्थेने आणि शाळेने केलं आहे की नाही, म्हणून माननीय सरपंच मॅडमने त्यांना पत्रव्यवहार केला होता की ह्या समित्या तुम्ही नेमल्या आहेत का.
याच्यामध्ये संस्थेने तुम्हाला माहिती दिली का मुख्याध्यापकांनी माहिती दिली होती कसं?
आम्हाला मुख्याध्यापकीने माहिती दिली.
खरं तर माननीय माधवी मोरे मॅडम ह्यांनी फोनवरून आम्हाला माहिती दिली होती आणि नंतर जाधव सरांनी आम्हाला त्यांच्या सहीनिशी माहिती दिली.
ह्याच्यामध्ये संस्थेचा काय रोल आहे? कारण संस्थेने तुम्हाला का माहिती नाही दिली?
ॲक्च्युली संस्था ही समिती नेमणूक करत नसते, तर हे शाळा नेमणूक करत असते.
ह्याच्यामध्ये मेन रोल आहे मुख्याध्यापक ह्या लोकांचं. तर मुख्याध्यापकांनी तुम्हाला ह्याच्याविषयी जी खोटी माहिती दिली असं तुम्हाला कसं आढळलं?
हां, जेव्हा त्यांनी फोनवरून नावं मागितली आणि जेव्हा जाधव सरांनी ती माहिती आम्हाला कागदोपत्री ग्रामपंचायतला आणून दिली, तेव्हा त्याच्यामध्ये ग्रामपंचायत सदस्य किंवा त्याच्यामध्ये सरपंच मॅडमचं नाव होतं. तर मी विचारलं, आम्ही एकमेकांशी चर्चा केली की सभा घेतली होती का शाळेवर, तर हे तुमचं नाव आहे इथं सखी सावित्री समितीवरती. तर सरपंच मॅडमने सांगितलं की सभेला तर कधी बोलवलं नाही, तसा प्रोसिडिंगही झालं नाही किंवा सभाही झाली नाही. मुलांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण करणे, मुलांमध्ये समतामूल्य वातावरण निर्माण करणे, मुलांमध्ये त्यांची संस्कृती आणि त्यांच्या परंपरा त्या वैज्ञानिक दृष्टीने कशा त्यांना पटवून देता येतील हे त्यांच्यामध्ये एक आत्मविश्वास वाढवणे यासाठी हे समिती असते.
तर ह्याच्यामध्ये ज्या समिती आहेत अजूनपर्यंत शाळा आश्रमशाळा ह्या ठिकाणी पूर्ण झालेल्याच नाहीत असं आपलं मत आहे ना?
हो, आजपर्यंत ह्या समित्या खाली कागदावरती आहेत. आजपर्यंत त्यांनी एकही मीटिंग घेतलेली नाही आणि जे पण समितीवरती नावं यादी घेतलेली आहे त्यांनासुद्धा मीटिंगला बोलवलं नाही आणि तसं प्रोसिडिंगलाही नसेलच असं आम्ही ठाम म्हणू शकतो.
ह्याच्यामुळे तिथले जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांच्या ह्याच्यापासून काय नुकसान होतं असं तुम्हाला वाटतं?
हो, साहजिकच त्यांच्यामध्ये जो आत्मविश्वास आहे तो खुंटीत झालेला आहे आणि शिक्षक आणि विद्यार्थी यांच्यामध्ये जे एकमेकांविषयी प्रेम सहानुभूतीचं वातावरण असलं पाहिजे हे दिसत नाही. मुलं नेहमी घाबरलेली असतात. ते समोर जे आत्मविश्वासाने शहरातली मुलं जसे आत्मविश्वासाने उत्तरं देतात किंवा त्यांच्यामध्ये जे भाषण कौशल्य विकसित झालेलं असतं ते इथं शाळेवरती दिसत नाही. ते गोष्ट अशी की एक त्याच्यामध्ये वैद्यकीय प्रतिनिधी घ्यायचा असतो, तर त्याच्यामध्ये आश्रमशाळेवरती जी मुलींसाठी अधीक्षिका नेमलेली आहे गीता भट्टू पाटील ह्यांचं नाव होतं, परंतु ही तर अधीक्षिका आहे, ती वैद्यकीय अधिकारी नाही. म्हणून ह्याच्यावरून आम्हाला समजलं की हे सर्व खोटी माहिती दिली आहे. आणि एक शिक्षक हा समाजाचा कणा असल्यामुळे विद्यार्थ्यांना एक हे विद्यार्थ्यांसमोर हे एक चुकीचं उदाहरण आहे की शिक्षकांनी नेहमी खरं बोललं पाहिजे, परंतु आपला कामचुकारपणा लपवण्यासाठी खोटी माहिती देणे ही खूप गांभीर्याची गोष्ट आहे.
असे किती समिती असतात शाळेवरती हे तुम्हाला माहीत आहे का?
हो, असे सखी सावित्री समिती, विशाखा समिती, शिक्षक पालक संघ समिती, पॉस्को समिती अशा समिती असतात.
ह्या समितीचे कार्य आणि उद्दिष्ट काय असतं? म्हणजे मुलांसाठी काय त्याच्यात नेमकं काम असतं मुलांसाठी किंवा शिक्षणामध्ये काय असतं शिक्षण?
ह्या समित्यांचं कार्य असतं की मुलांवर होणारे अत्याचार.
हे जसे न्यूज पोलीस रिपोर्टरच्या हाती लागले त्यानंतर आश्रमशाळा ranshet येथील ह्यांची न्यूज पोलीस रिपोर्टरच्या प्रतिनिधींनी पोलखोल केली, तेव्हा ranshet ग्रामपंचायतचे विद्यमान सरपंच आणि उपसरपंच, पेसा अध्यक्ष व सर्व सदस्य मिळून आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय डहाणू येथे जाऊन आश्रमशाळा रानशेतचे मुख्याध्यापक, अधीक्षक यांच्यावरती निलंबनाची कार्यवाही करावी असे लेखी पत्र दिले. तसेच निर्भीड पत्रकार संघटनेने सुद्धा लेखी पत्र दिले आहेत. तर आता बघूया ह्याच्यावर नक्की काय कारवाई होते ते. News police reporter Madhav Tala, Dahanu.